मोठी पण आहे ती ऑडियन्स व्हिडिओ बघण्यासाठी आलेली.
ह्यांचं तर थांब की, ह्यांचं तर
हो का, ही ह्या छोट्याशा व्यक्तीचं हे मोठंसं लेकरू आहे.
ही बाळाला चड्डी घालायची, ही बघा, अवा चड्डी घालायची ही बाळाला.
हो का?
तुमचं लेकरू.
हिचं लेकरू आहे. हो काय, आमचा राज भयुराज.
ए भयू.
हाय प्रेक्षक हो, हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो. तर बघा, इथं आपली सगळी ऑडियन्स, छोटी मोठी ऑडियन्स जमलेले आहेत आपला ब्लॉग बघण्यासाठी, सॉरी, आपला हा एपिसोड बघण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता किती प्रोत्साहन देतात ही प्रेक्षक.
हे प्रेक्षक खूप प्रोत्साहन देतात हे.
हा प्रेक्षक आहे आमचा सगळ्यात मोठा प्रेक्षक आहे.
बरं चला, आता कंटिन्यू करूया आपला हे एपिसोड. चला, पाहायला विसरू नका. हा आईला शंभू, तुझ्या मिशा खोऱ्याच्या आधीच निघाल्या त्या की र. आईला आमचा हिरो बघितला का? हा बघा नमुना, हा बघा नमुना, हे बघ.
काढू काय, काढू काय?
काढा आता, काढा, चला.
काय?
पाहिला का? तुम्हाला पिक्चर मध्ये टाकावं का?
हा, टाका मग, टाका.
टाका मग, चला. चला मित्रांनो, खूप छान मस्त एपिसोड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. शूटिंग घेताना खूप मजा आली आणि <laughs> खूप सारा एन्जॉय मुलांनी केला. इतकी सारी पब्लिक जमली होती आपल्या शूटिंगसाठी. तर बघा, आपला कॅमेरा हा मोबाईलच आहे, तर मोबाईलवरती एवढी छान शूटिंग होत असते, तर मग आपण मोठा कॅमेरा लावून किती छान शूटिंग घेऊ शकतो. ए चरवी, आणि आता ना घाण पाणी घेऊ नको, चल. ए भाई, तुला काय बोलायचंय का?
नाही.
नाही. ए, तू लाजतोस काय? अरे वा, छान लाजतोस हा. <laughs> चला तर खूप <laughs> खूप पब्लिक हसलेलं आहे आपल्या ह्या व्हिडिओला, खूप मजा आली. <laughs> आपण <laughs> पब्लिकचा व्हिडिओ घेतला नाही, कारण तर आपण एकाच कॅमेऱ्यावरती शूट घेत होतो त्यामुळे. तर चला, आपण आता <laughs> टाटा बाय बाय करूया आणि उद्या नक्कीच पाहायचा हा व्हिडिओ उद्या म्हणजे, आणि प्रतिसाद द्यायचा आहे व्हिडिओला, कसा झाला, काय झाला कमेंट करून. तर चला, बाय.